नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग, Pramila's world या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. मी आज बनवणार आहे पनीर पकोडा. पण त्याआधी माझ्या चॅनलवर जे कोण नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जे मी व्हिडिओ बनवते रेसिपीचे किंवा लॉग असतात तर ते पूर्ण बघा, स्किप करू नका. हे बघा, पाहू शकता इथे तुम्ही, मी एक वाटी इथे, एक वाटी म्हणजे अर्ध्यापेक्षा थोडीशी जास्त आहे बेसन घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे थोडा मैदा घालते मी यामध्ये एक चमचा. मैदा का घालतोय, कारण की ते ना soft व्हावे म्हणून. आणि कुरकुरीत होण्यासाठी काय करतात, बेकिंग सोडा घालतात, पण आपल्याला बेकिंग सोडा नाही घालायचे, आपल्याला बेकिंग पावडर घालायची आहे. तर इथे मी मैदा घेतला आहे ना का एक चमचा. इथे 2 मिरच्या ना बारीक कट करून घेतल्या. आता हे बघा, इथे एक चमचा मी मसाला पण घेतलेला आहे आपला घरगुती लाल तिखट. त्याचबरोबर थोडीशी इथे हळद घेतलेली आहे. त्यानंतर इथे आलं पाव चमचा जसा आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. पावडरचं कसं आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जिरे पावडर घाला, नसेल आवडत तर नका घालू. पण इथे मी जिरे पावडर ही जिरं भाजून वगैरे बनवलेली आहे. कोथिंबीर घातला तर छान लागतं. आणि आपल्याला यामध्ये घालायचं आहे आता मीठ. हे बघा, इथे मीठ ना मी असं अर्धा चमच्यापेक्षा कमी आहे, कारण बेसन आपलं कमी आहे ना, त्यामुळे मी कमीच घातलेलं आहे. हे बघा, इथे मी पनीर घेतलेलं आहे. 50 ग्रॅमच पनीर आहे इथे मी घेतलेलं, जास्त नाही. त्याचे असे बघा तुकडे करून घेतलेले आहेत. हे बघा, पातळ पातळ. जर तुमच्याकडे जास्त पनीर असेल तर तुम्ही आणखीन मोठे मोठे पीस करू शकतात. हे बघा, पण पनीर आहे ना धुवून घ्यायचं स्वच्छ आणलं की तो चांगला असा पुसून घ्यायचा कॉटनच्या कपड्यामध्ये, म्हणजे त्याच्यात पाणी राहता कामा नये. आता बघा, हे जे आहे ना आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला पहिले थोडं थोडं पाणी घालून ना असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालायचं, जास्त नाही, नाहीतर मग ते पातळ होईल ना. पहिले असं थोडं पाणी घालून सगळं पहिले एकजीव करून घ्यायचं. आणि तुम्हाला जर घाई असेल ना तर तुम्ही लगेच पण करू शकता, आणि जर वेळ असेल तर तुम्ही 10 मिनिट तरी हे बॅटर आपलं असं मिश्रण साईडला 10 मिनटं ठेवू शकता मॅरिनेट होण्यासाठी चांगलं, म्हणजे ते आणखीन फुलल्या जातं, म्हणजे असं एकदम soft होतात. आता बघा ना, ह्याच्यामध्ये खरं म्हणजे ओवा टाकायला पाहिजे होता, पण माझ्याकडे ओवा नाही आहे ना, म्हणून मी टाकला नाही. पण तुम्ही नक्की ओवा घाला. हातावर घ्यायचा, थोडा चोळायचा आणि टाकायचा. आता आपल्याला यामध्ये एक सिक्रेट टाकायचं आहे, ते म्हणजे हे बघा, इथे मी ही पाव चमचाच आहे, पाव चमच्यापेक्षा पण कमी आहे. ही बेकिंग पावडर आहे. मी इथे बेकिंग सोडा घेतलेला नाही आहे, बेकिंग पावडर घेतलेली आहे. बेकिंग पावडरने काय होतं, ते soft होतात आणि भजी कुरकुरीत होण्यासाठी तुम्ही इथे बेकिंग सोडा पण वापरू शकता. हे बघा, इथे आपलं चांगलं तेल तापलेलं आहे. थोडंसं मी याच्यामध्ये एक गोळा असा टाकून बघितला तर तेल आपलं चांगलं तापलेलं आहे. आता काय करायचं, आपल्याला गॅस मिडियम करायचा आहे. 2-3 पीस मी असे याच्यामध्ये टाकून घेते आणि बघा असं आपण त्याच्यावरती करायचं. बघा, मॅरिनेट करायला जर तुम्ही ठेवलं ना 10-15 मिनटं तर ते आणखीन soft होतात. मी लगेच करते. आवडली तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, तुमच्या नातेवाईकांना. कढई जरा मोठी आहे त्यामुळे मी इथे, नाहीतरी असंही माझं पनीर कसं थोडंच होतं ना 50 ग्रॅम, त्यामुळे कसं आहे मी आता सर्व एकाच त्याच्यामध्ये टाकून घेते. जास्त असेल तर तुम्ही 2-3 बॅचेसमध्ये तळून घ्या. हे बघा कसे फुलून छान असे आलेले आहेत नाही का. इथे गॅस मी मिडियमच केलेला आहे. बघा किती छान फुललेत नाही का. बघा कशी वाटली रेसिपी, एक लाईक नक्की करा. हे बघा पाहू शकता इथे आपले मस्त आता गोल्डन रंगावरती तळल्या गेलेले आहेत. हे बघा झाले आपले. तुम्हाला आणखीन असे कुरकुरीत जर हवे असतील ना तर तुम्ही बेकिंगना सोडा टाका. झाले ते इथे मी गॅस बंद करते, हे बंद करते गॅस. हे बघा झाले मस्त असे, बघा आवाज येतो का, एकदम soft झाले. पनीर पकोडा तयार. तुम्ही पण नक्कीच असं ना करून खा आणि बघा मला सांगा कमेंटमध्ये, खूप टेस्टी लागतात. ओवा नक्की टाका हां, मी विसर म्हणजे ओवा नव्हता माझ्याकडे म्हणून मी टाकलेला नाही आहे. धन्यवाद.